ज्ञानदीप लावू जगी.
चंद्रभागेच्या पवित्र वाळवंटामध्ये नामदेवरायचं कीर्तन चालायचं. त्या कीर्तनला प्रत्यक्ष माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, सावता महाराज, कबीर महाराज ही मंडळी चाल प्रमाण म्हणण्याकरता होती. कुणाच्या कीर्तनात? नामदेवरायच्या. श्रोते सामान्य नव्हते. निवृत्तीनाथासारखे सोपान काका, गोरोबा काका, जनाबाई, मुक्ताबाई असे अधिकारी, श्रोते अधिकारी, टाळकरी, कीर्तनकार नामदेवराय. आता त्या कीर्तनाचा काही कमी आनंद असेल का? आणि भगवान रोज त्या कीर्तनाला हजर असायचे. तेथे असे देव उभा. पण एके दिवशी असा प्रकार घडला, संध्याकाळी भोजन झालं भगवंताचं आणि थोडी विश्रांती करावी म्हणून भगवंतांनी काढले. काय हे पितांबर आहे का? हे पितांबर आहे का? ऐका नीट. कपडे काढले, फक्त देवाच्या अंगावर होता काय पितांबर होता. पुरावा तेवढाच आलेला आहे प्रमाणातही कथेतही. कपडे काढले आणि भगवान विश्रांती करू लागले. आणि भगवान विश्रांती करत असताना तोपर्यंत चंद्रभागेच्या वाळवंटात कीर्तन सुरू झालं. आता ते नामदेवरायचं कीर्तन आहे बुवा. कीर्तन रंगात आलं. मी अगोदरच सांगितलं, कीर्तनकार अधिकारी, टाळकरी, श्रोते, हा श्रोते एवढे अधिकारी, जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई, बहिणाबाई, ज्ञानोबाराय, तुकोबाराय एवढा अधिकारी बरं त्यांचा. लक्षात ठेवा, ज्यांची पडलेली कामं सुद्धा देव करायचा. कोणाची? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाईची पडलेली कामं कोण करायचा? देव करत होता. ज्यांचं मागं पुढं राहून भगवान रक्षण सुद्धा करत होता. ज्यांच्या मुखातून वचनं बाहेर पडली त्याची गाथा तयार, एवढा अधिकार होता. कुणाचा? जनाबाई, मीराबाई, मुक्ताबाईचा. पण त्यांनी कीर्तन कधी केलं नाही बरं. त्यांनी कीर्तन केलं असा कुठं पुरावाही सापडला, प्रमाणही सापडलं नाही, कथाही कुठं सापडली. कारण त्यांना माहीत होतं ही नारदाची परंपरा आहे, संप्रदायाला मान्य नाही, त्याच्यामुळं त्यांनी कीर्तन केलं. पण अधिकार सांगतोय मी त्यांचा. खाली बसून जनाबाईंनी एका योगी पुरुषाला, एका नैष्ठिक ब्रह्मचार्याला, एका ज्ञानी पुरुषाला खालून प्रमाण म्हणण्याची आज्ञा करावी एवढा अधिकार होता. कुणाचा? जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग.
जनी म्हणे
देवा बोला अभंग.
आज्ञा केली.
जनी म्हणे ज्ञान देवा बोला अभंग.
ऐका, आज्ञा केली कुणाला? ज्ञानोबरायला. जनाबाईची आज्ञा प्रमाण मानली आणि मग ज्ञानोबराईने म्हणायला सुरुवात केली. आता ज्ञानोबराईने म्हणायला सुरुवात केल्यावर काय ताला स्वराची अडचण आहे का हो?
अभंग बोलता रंग कीर्तनी भरला.
अभंग बोलता रंग कीर्तनी भरला.
हरी अभंग बोलता रंग कीर्तनी भरला.
अभंग बोलता रंग कीर्तनी भरला.
आणि तोच ज्ञानोबरायचा स्वर विश्रांती करणाऱ्या भगवंताच्या कानावर ज्ञानोबरायचा स्वर गेला. भगवान जागे झाले आणि लक्षात आलं कीर्तन चालू आहे. भगवान उठले, अंगावर पितांबर होता एवढाच पुरावा आहे. भगवान तिथून धावत पळत चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आले. टाळही शिल्लक नव्हता. विना टाळाचेच विनेकऱ्याच्या बाजूला जाऊन भगवान उभे राहिले आणि कीर्तन रंगात आल्याबरोबर प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला.
प्रेमाचे छंदे विठ्ठल नाचू लागला.
हरी नामदेव कीर्तन करी पुढे देव.
देवनाचे पांडुरंग नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग.
हो,
पांडुरंग.
प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला.
भगवान नाचू लागले. कुठं? कीर्तनात. कोणाच्या? ऐका आता, भगवान नाचू लागले. मी देव आहे. मी कोण आहे? देव. याचंही भान राहिलं नाही. आणि त्यालाच कीर्तन म्हणतात. जिथं देव देवपणा विसरतो आणि जिथं भक्त भक्तपणा विसरतो त्याला खरं म्हणतात. काय?
देवा नाठवे देवपण, भक्ता नाठवे भक्तपण,
त्याला खरं कीर्तन म्हणतात. कीर्तनामध्ये जिथं भक्त भक्तपणा विसरतो आणि देव देवपणा विसरतो तसंच घडलं तिथं. मी देव आहे याचंही भान राहिलं नाही आणि त्या कीर्तनात बेहोश होऊन नाचले. कोण? किती नाचले?
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
नाचता देवाचा गळा
सावध होई देवायसे बोले कबीर.
सावध होई
नामदेव किर्तन करी पुढे.
देव नाचे पांडुरंग नामदेव किर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग.
आहा
नामदेव किर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. कीर्तन करे पुढे देव नाचे पांडुरंग.
हो, नाचता नाचता देवाचा गळला पितांबर.
कबीर महाराजाच्या लक्षात आलं की भगवंताचा गळाला काय.
कबीर महाराज ओरडले, कोण भगवान सावध होय देवा ऐसे बोले कबीर.
तरी भगवान सावध होत नाही.
मग साधू या संताने देवासी धरले मनगटी.
काय झाले म्हणून दचकले. नामदेव किर्तन करी पुढे देव. ऐका, नाचता नाचता स्वतःचा पितांबर गळाला, याचंही ज्याला भान राहिलं, मी देव आहे हेही जो जिथं विसरून गेला, एवढं देवाला आवडतं, एवढं देवाला आवडतं. काय एवढं देवाला आवडतं, एवढं देवाला आवडतं.
कीर्तन
मग जे देवाला आवडतं ते देवाला दिलं पाहिजे का आपल्या आवडीचं देवाला दिलं पाहिजे? बरोबर. बघा, माणसं आपल्या आवडीचं देवाला देतात का देवाच्या आवडीचं देवाला देतात? खरं बोला. हा, देव कोणताही असो, बांधाचा असो, वड्यातला असो, चारीच्या कडाचा असो, शिवावरचा असो, सिंदूर लावलेला असो, दगड मांडलेला असो, तर आवडतं कोण्या देवाला? हा, नाही आवडत. ते तुम्हाला आवडतं. आणि बरीच काही काही माणसं इकडं दिंडीतही असतात, सप्त्यातही राहतात आणि त्याच्याही घरी चालतं ते. काय आपण म्हणलो, अहो तुमच्या इथं का तुमच्या बस महाराज मला काही, पण ते आमच्या आज्या पंजापासून. तुझा आजा पंजा म्हणजे शास्त्र होतं वय रे. नरकात जायच्या टकुऱ्या घेऊन आलेल्या परंपरा बोंबला चालवतो. ज्ञानोबाराय तुकोबाराय तुझ्या बापाचे बाप आहेत ना, त्यांनी सांगितलेली परंपरा तू तुला पटत नाही. आणि अंधश्रद्धेने तुझा आजा पंजा खापर पंजा नको त्या घाणरड्या चुका करून बसल्या, ते दोन हजार तेवीस पर्यंत टकुऱ्या घेऊन आला इथं नरकात जायला. विठाला विठाला.
विठाला विठाला.
देवाला हे काही आवडत नाही. देव कोणताही असू द्या, त्या देवाला केलेली त्याची पूजा आवडते, त्याचं नामस्मरण आवडतं.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
नामाचा उच्चार रात्रंदिन, नामाचा उच्चार रात्रंदिन.
हे आवड देवासी ऐका त्रिकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
हा, हे महत्वाचं आहे, हे वाक्य महत्वाचं आहे. श्रीराम विठाला विठाला. जुना वारकरी आणि श्रद्धावान आहे. पंचवीस वर्षे पाहतोय मी त्या माणसाला. कीर्तनात तेवढाच आनंदी असतो. म्हणजे खोटं नाही, ती उर्मी आतून. पण ते फार विरळ आहेत ना. हा, नकली गड्यांना जास्त होत आला, श्रद्धावान गडी कमी आहे. विठाला विठाला. गुणगान आवडतं देवाला, पूजा आवडते, गुणवर्णन आवडतं, स्तुती आवडेल, पूजा आवडेल, इतर काही आवडत. माझा मुद्दा असा आहे, जो देव देवपणा विसरतो, नाचता नाचता पितांबर गळाला याचंही ज्याला भान राहिलं नाही, एवढं देवाला आवडतं बुवा. काय एवढं देवाला आवडतं? काय मग देवाला काय आवडतं? हरी कथेची आवडी देवा म्हणून सेवा करीतो दासाची, म्हणजे हरिदासाची, हरिभक्ताची, साधूची सेवा देव करतो. म्हणजे देवाला काय आवडतं? हरिकथेची आवडी देवा. आणि तोच मुद्दा आहे आपला चाललेला. देवाला काय आवडतं? हरिकथा म्हणजे तेच कीर्तन. काय आवडतं देवाला? देवाला काय आवडतं? मग तुकोबाराय म्हणतात, जे देवाला आवडतं ते तुम्ही देवाला द्या. काय आवडतं देवाला?
कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी,
कीर्तनाची गोडी,
कीर्तनाची गोडी,
कीर्तनाची गोडी,
कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची ओ कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची गोडी, कीर्तनाची देव निवडी आपण, देव निवडी आपण, कोणी वारे अधिकारी, कोणी वारे अधिकारी.
महाराज म्हणतात जे देवाला आवडतं ते तुम्ही देवाला ते तुम्ही देवाला द्या. काय आवडतं? कीर्तनाची गोडी, देव निवडी आपण. पण महाराज म्हणतात जे देवाला आवडतं ते तुम्ही देवाला देत असताना तुम्ही त्याचे बना. काय
कोणी वारे अधिकारी,
तुम्ही काय बना त्याचे? पण महाराज जर देवाला नामस्मरण आवडतं, भजन आवडतं, भक्ती आवडती, आणि नामस्मरण भजन भक्ती करण्यात करता तर काही अधिकारी सांगितलेला? हा, तुम्ही तर लोकाला रोज म्हणता सकळासी येथे आहे अधिकार, हे म्हणणारे तुकोबाराय तुम्ही, आणि तुम्ही सांगता
कोणी वारे अधिकारी.
इकडं तर लोकाला तुम्ही वर हात करून म्हणता
या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर,
हे म्हणणारे महाराज तुम्ही, आणि तुम्ही
सांगता कोणी वारे अधिकारी.
मग याचा संबंध कसा आहे? तर त्याचा संबंध असा आहे, अधिकार नसताना तुम्ही नामस्मरण केलं, भजन केलं, भक्ती केली, निष्फल होत निष्फल होत नाही, पुण्य प्राप्त होईल, पुण्याच्या बळावर तुम्ही देवापर्यंत जाल, देवाचं सानिध्य सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल, पण तुमची जीव दशा कदापि संपत ही तुकोबाराईला अडचण दिसत होती. म्हणून तुकोबाराय म्हणतात कोणी व्हारे ऐका, अधिकार प्राप्त होऊन साधना करणं त्याचं फल वेगळं, आणि अधिकार नसताना साधन करणं त्याचं फल. अधिकार प्राप्त होऊन नाव घेणं वेगळं, आणि अधिकार नसताना नावाने हाक मारीत बोंबलत मागं फिरणं का हे नाही लक्षात येत. हम्म कल्पना करा, एकाच गावामध्ये दोघं बहीण भाऊ राहतात, म्हणजे गावातच दिलेली कोण दोन्ही श्रीमंत पार्टे, दोघांची घरी दोनशे दोनशे एकर लावलेला आहे ऊस. त्या बहिणीचा मुलगा रोज कॉलेजला जायचा. कशावर बोलत राहा, वेळ कमी. कोणत्या हा आता दोनशे एकरवाले काय ती चार्जिंगची कुटी घेऊन जाईन का असं? हे बुलेटवर जायचं ते ठॉय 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 करीत. ज्या रस्त्याने जायचं त्याच रस्त्यावर मामाचा बंगला होता, तिथून ती मामाची पोर बी जायची कुठं कॉलेजला. आता मामाची मुलगी घेऊन जायचं बसून, काय तिथं काही शंका आहे का? कधी कधी एखाद्या दिवशी घाई गडबडीत निघाला, वेळ झाला, त्याला जर लक्षात नाही आलं तर ती आवरून राहायची ना तयार. हा ती हाक मारायची, शरद थांब येऊ दे, घेऊन जायचा तो. एके दिवशी असा प्रकार झाला, उशीर झाल्यामुळं ते घाई गडबडीत निघालं, ठॉय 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 ते बुलेटचा आवाज. ती उरकून थांबली होती, तिचे त्याच्या लक्षातच राहील नाही ही. ते निघालं तसं, तिने हाक मारली, शरद येऊ दे ना. त्यांनी काय ऐकलं, मग ती मोठ्याने शर्या, मला तेवढं सांगायचं, मला पुढं सांगायचं, तुम्हाला पुढं ऐकायचंय पण मला सांगायचं नाही, मला तेवढं सांगायचं आहे. ऐका आता ते दोघं बहीण भाऊ, ते पोरांचं नाही सांगत आता, बहीण भाऊ दोघे एक दिवशी दुपारी एकत्र बसले आणि त्या बहिणीने सांगितलं दा भावाला की माझ्या शरदचं शेवटचं वर्ष आहे, आता काही पुढं शिकवायचं नाही, घरीच व्याप एवढं आहे, सर्व्हिस करायला वेळ, आणि आम्ही म्हणतोय आता त्याचं हे शेवटचं वर्ष एवढं झालं की त्याचं उन्हाळ्यात हा. त्यावेळेला भावाने सांगितलं, बाई माझ्याही मुलीचं बारावीचं वर्ष आहे, आम्हाला काही पुढं शिकवायचं, आणि आम्ही म्हणतोय बारावी झाली की हा. पण त्या भावाने सांगितलं आमच्या पूर्ण फॅमिलीची इच्छा आहे की एवढी मुलगी तुझ्या मुलाला द्यावी बुवा. त्यावेळेला बहिणीने सांगितलं, अरे तुमच्या फॅमिलीची जर इच्छा असेल तर तुझ्या मुलीला मी नाही म्हणू शकत नाही, मुलगा नाही म्हणणार नाही, आणि आमच्या परिवारातलं कोणी नाकारू शकत, तुमची इच्छा असेल तर आम्ही करायला. हा आता तिथं मी नव्हतो त्याच्यात, पण ते बोलता बोलता त्यांची सोयरीक जमली. हा तारीखही काढली, कीर्तनातलं लग्न आहे ते, तारीख काढली, लग्नही लागलं. ऐका, देव ब्राह्मण अग्नी यांच्या साक्षीने, जनता जनार्दनाच्या साक्षीने, शास्त्र पद्धतीने विधियुक्त लग्न. आता लग्न झाल्यानंतर लग्नाचा विधी पूर्ण कधी होतो? ते होम करतो ना आपण, आणि ते असं फेरे मारतात ना त्याला, किती फेरे मारतात कैलास काही सारला हा फेरे मारताना बरं वाटतं ते माग असं घेऊन चालाय है ना. आता सगळे गडी कुथत येत, पण आता काही विलाज, आता चिरकर नाही तर भीरकर, आता कशी तरी रडत कडत कड घाटावाच लागेल ना. सप्तपदी झाली म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे खरा विधी झाला. ऐका, ती सप्तपदी झाल्यानंतर ब्राह्मण काका सांगत असतात, बाळ घे बाई आता काय. ऐका, जुन्या म्हातारे आहेत, नाव कधी घेत होते?
त्यांना सप्तपदीचं नाही काही धोरण बसायचं, सात फेऱ्या म्हणल्यावर धोरण लागन. हा, सप्तपदी झाल्यानंतर पहिलं नाव घ्यायची पद्धत होती मावशी, बरोबर? आणि तोपर्यंत पतीचं नाव घेऊ हा नियम आहे. आता हे जमल्यापासूनच अवलादी नाव आणि हाका मारित्यात, त्याच्यामुळे ती नियमात कुठं बसतच, त्याच्यापेक्षा न बोललेलंच. आता काय करा त्यात. चला, शास्त्र पद्धतीने लग्न लावून विधियुक्त अधिकार प्राप्त होऊन तिने नाव घे घे म्हटल्यानंतर तिने घेतलं. एखादा उखाणा घालून लांबलच घातला आणि कसलाही घातला तर शेवट आपल्यात काय असतं? राव नाही तर पाटील. शेवट काय असतं आपल्यात? उखाणा किती लांबलच घातला तर शेवटी काय असतं? शरदराव, शरद पाटील की पाटील. हा ऐका, शास्त्र पद्धतीने विधियुक्त लग्न लावून अधिकार प्राप्त होऊन त्या मुलीने त्याचं घेतलं काय? त्याच क्षणी ती अर्ध्या प्रपंचाची टपूस मालकीन झाली. त्याच क्षणी पुरत त्या कुटुंबाच्या चालीरीती रूढी परंपराप्रमाणे राहिली, चापून चुपून मुलं बाळं झाली, मुलं मोठी झाली, त्यांचे लग्न झाले, सोना. आता ती कोण झाली? पाटलीन म्हणा ना राव, कोण झाली आता ती? आता तर सगळा कब्जा कोणाचा आहे? हा, उगा आपला सप्ताह चालू आहे, त्यांच्याकडे एखादी काही वस्तू आहे, गावातले कार्यकर्ते महाराज तुमच्याकडे हो पाटील ती वस्तू आहे तेवढी आपल्याला सप्त्यात लागते चार पाच दिवस, देतं काय पाटील? वरच हात करतोय पाटील. महाराज आपल्या हातात आता काहीच राहिलं मग सगळं ते पाटलिनीच्या हातात आहे. तुम्ही मी आता इन्यावच राहतो आता, आता बरेच पाटलं इन्यावच येत, आता काही इलाज नाही त्याला. विठाला विठाला.
चला चला.
मी कशा करता सांगतो, अधिकार प्राप्त होऊन तिने त्याचं घेतलं काय नाव, मालकीन झाली ना प्रपंचाची, आणि लग्न झालं नाही, काही अर्थार्थी संबंध, आणि शर्या शर्या करीत कवर माग फिरली, तुझ्या बापान ठेवलं होय ग मालकीन, हे तर कळत आहे ना सोपं. तेच सांगतोय आता इथं. तुकोबाराय म्हणतात अधिकार नसताना तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं, भजन केलं, भक्ती केली, पुण्यप्राप्त होईल, पुण्याच्या बळावर देवापर्यंत तुम्ही जाल, देवाचं सानिध्य मिळेल तुम्हाला, पण तुमची जीवदशा संपत त्याच्याकरता अधिकार प्राप्त होऊनच साधना करावी लागेल. म्हणून महाराज म्हणतात कोणी वारे अधिकारी मग त्यासी हरी देईल.